अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या आयुष्यामध्ये पैसा असल्याशिवाय कोणतीही गोष्ट आपल्याला मिळत नाही आणि पैशाशिवाय आपल्याला ह्या जगामध्ये किंमत नाही आहे. तुम्ही स्वतः अनुभव घ्या. बघा, तुम्हाच्या तुमच्याकडे पैसे नसेल तर तुम्हाला कोणी बोलवणार नाही, पण तुमच्याकडे पैसा असेल तुम्हाला तुम्हाला तुमच्या मागे पुढे करणारी खूप लोकं असतील. आणि या पैशासाठी आपल्याला खूप मेहनत कष्ट करावे लागत असतात. गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाला हा पैसा पाहिजे असतो. आणि आज ह्या दुनियामध्ये पैशाशिवाय कोणतीही गोष्ट मिळत नाही. बघा, भाजीला गेला पैसे पाहिजे, दवाखान्याला गेला पैसे पाहिजे, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे पाहिजेत, घरामध्ये काही जरी असेल तर पैशाशिवाय कोणतीही गोष्ट आपल्याला करता येत नाही. आणि हा पैसा आपल्या घरामध्ये नियमित यावा, रेग्युलर यावा, यासाठी आपल्याला काही नियम आपल्या स्वतःला घालून घेण्या घेऊन उपाय करायचे आहेत. काय करायचं बघा, दररोज तुम्ही संध्याकाळी ज्या वेळेला सूर्यास्त होतो त्यावेळेला सूर्यास्त झाल्या झाल्या माता लक्ष्मीची पूजा करायची. कोणती पूजा करायची तर दररोज एक मंत्र तुम्ही कोणताही माता लक्ष्मीचा घ्या. श्रीम श्रीम जर दररोज संध्याकाळी एकशे आठ वेळा म्हणायला सुरू करा. हा माता लक्ष्मीचा खूप आवडता मंत्र आहे. आणि श्रीम हा मंत्राचा एकशे आठ वेळा सूर्यास्तानंतर, सूर्यास्त झाला की लगेच हातपाय धुवायचे, देवासमोर बसायचं, दिवा लावायचा, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि श्रीमचा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचं. आणि त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या, माता लक्ष्मीची पूजा करायची. हा जो मंत्र आहे तो दररोज तुम्ही म्हटला, माता लक्ष्मीला तुम्ही ही जर सेवा केला तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर बघा, दुर्गा सप्तशतीचा जो अध्याय आहे त्यातला आठवा अध्याय, दुर्गा सप्तशतीच्या आठव्या अध्यायाचं दररोज तुम्ही संध्याकाळी माता लक्ष्मी समोर बसून पठण करायचं. हा नियम तुम्ही स्वतःला जर लावून घेतला तर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची कधीच कमी पडणार नाही, इतका पैसा तुमच्याकडे येईल. फक्त आपण ह्या सेवा करत असताना श्रद्धेनं विश्वासानं करायचे. कोणतीही गोष्ट आपण करत असताना आपल्याला सलग करावी लागते. तुम्ही एक दिवस दोन दिवस सेवा केला आणि म्हटला की नाही माझ्याकडे पैसे आले, असं नाही. तुम्हाला ही सेवा सलग तीन महिने तरी करावी लागेल आणि मग तुम्हाला त्याचा फरक दिसेल.
आता बघा, आपण आज सकाळी जेवल्यानंतर संध्याकाळी जेवतोच ना, तसंच आपल्याला देवाची सुद्धा दररोज एकाग्रतेनं जी नियम घालून सेवा केली ती सेवा जर तुम्ही केली तर अतिशय चांगलं. आता जो मी उपाय सांगितला माता लक्ष्मीचा, तो जर तुम्ही संकल्प करून केला तर तुम्हाला सहा महिन्याच्या आत तुम्हाला म्हणेल तेवढा दररोजच्या दररोज इतका नियमित पैसा यायला लागेल की बस इतका पैसा येईल. आणि कुठलाही उपाय हा करत असताना आपल्याला कष्ट करायचे आहेत, मेहनत करायची आहे. कष्ट आणि मेहनत केल्याशिवाय आपल्याला कोणतीही गोष्ट मिळत नाही. फक्त तुम्हाला उपाय सांगितले म्हणून उपाय करून तुमच्याकडे पैसा येईल का? नाही. तुम्ही नोकरीवर जावं लागेल, तिथं प्रामाणिक काम करावं लागेल, तुमच्या वरच्या अधिकाऱ्यांची मनं तुम्हाला जिंकावं लागतील आणि प्रमोशन मिळून पगार वाढवावा लागेल. व्यवसाय करत असाल तर व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला दररोज वेळच्या वेळी व्यवसायाचे व्यवसाय सुरू करून त्या व्यवसायात स्वतः लक्ष घालून व्यवसाय कसा वाढेल ह्याकडं लक्ष घालून तुमच्याकडे पैसा वाढेल. म्हणजे कुठलीही गोष्ट करत असताना आपल्याला नियमितपणा आणि कष्ट, त्याचबरोबर कर्मसुद्धा चांगले पाहिजे. हा उपाय तुम्ही दररोज करा. संध्याकाळी सूर्योदयानंतर माता लक्ष्मीची जर ही सेवा केली, दुर्गा सप्तशतीचा अठ्ठावा अध्याय रोज आणि एकशे आठ वेळा श्रीमचा मंत्र माता लक्ष्मीला दररोज गुलाबाच्या पाकळ्या आणि दिवा अगरबत्ती करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा. कोणतेही उपाय सेवा तोडगे जे मी सांगते ते वास्तुशास्त्रानुसार ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, त्यामुळे नक्की करत जा. आणि ते करत असताना श्रद्धा, विश्वास आणि मनापासून करा. बघा, व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.